आता आपण आहोत जुहू चौपाटी. इथे आपण बघू शकतो समुद्राच्या लाटा येत आहेत आणि काल गणपती विसर्जन झालंय आणि अनेक गणपती मूर्तींचे इथे विसर्जन करण्यात आले. अशातच आपण बघू शकतो गणपती जेव्हा विसर्जन होतं तेव्हा खूप घाण घाण अशी साचली जाते. जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत त्यांचे जे त्यांचे जे शरीराचे जे हे असेल पार्ट असेल ते इथे ते इथे असं लाटांद्वारे येत असतात. आपण बघू शकतो अनेक इथे विद्यार्थी असेल ते सहकार्य करतायत साफसफाईसाठी. विविध विविध म्हणजे फाउंडेशनचे विद्यार्थी इथे आले आहेत. प्रौढांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वजण इथे सहभागी झाले आहेत. फुलं, कचरा, हार, बिस्लरीच्या बॉटल्स असतील त्या संपूर्ण इथे कचरा साचलाय आणि ते उचलतायत. आणि अशातच चिमुरडे लोक सुद्धा खूप प्रमाणात इथे सहभागी झाले आहेत. समुद्राच्या लाटा जशा जशा येत आहेत तसा तसा जो कचरा आहे तो किनाऱ्यावर येताना आपल्याला दिसतोय. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो की संपूर्ण जो कचरा आहे तो बाहेर पडताना आपल्याला दिसतोय. अशातच अनेक लोक असतील यामध्ये सहभागी होत आहेत. अशातच मी साक्षी यादव, आवाज इंडिया.